Hingoli इथं कैलासवासी शिवाजी सभागृहामध्ये आज आजीत पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बी डी दादा बांगर यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच नगरपालिका निवडणुकीसंदर्भात कानमंत्र दिला. तसंच सदस्य नोंदणी, गाव तिथं राष्ट्रवादीची शाखा, शाखा तिथं घर, तिथं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता तयार करण्यासाठी सूचना दिल्या. तसंच हिंगोली विधानसभेचे नेते प्रकाशराव थोरात यांनी हिंगोली जिल्हा आणि हिंगोली विधानसभेत पक्षवाढीसाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी आत्तापासून तयारीला लागण्याच्या सर्वांना सूचना दिल्या. बैठकीमध्ये हिंगोली तालुक्यातील सर्व राष्ट्रवादीच्या नूतन पदाधिकाऱ्यांवर जबाबदारी टाकून निवड करण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आघाडीचे राज्य पदाधिकारी आणि फ्रंटल सेलचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यामध्ये हिंगोली शहराध्यक्ष केशव दुबे, राष्ट्रवादीचे युवक प्रदेश सचिव सुजय देशमुख, युवक शहराध्यक्ष हिंगोली स्वप्नील इंगळे, सूरज बळकुले, महेश प्रकाशराव थोरात, तेजस पवार, शेख हनीफ, जुनेद पठाण, विशाल काळे, आझमत सय्यद, सुभाष जावळे, रमेश जावळे, दिनकर लोणकर, अतिक शेख, अफरोज शेख, इम्रान सय्यद, सुभाष झाडे, समाधान थोरात, बंडू गायवळ, दासराव थोरात, अमोल तारे, सदाशिव थोरात, बालाजी टोंपे, सचिन म्हस्के आणि इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हिंगोली आणि तालुका अध्यक्ष हिंगोली रवी डोरले यांनी केलं होतं.
तालुक्याच्या लेवलला जी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली, जे हिंगोली तालुक्यात सहा सर्कल आहेत आणि सहाही सर्कलचे आम्ही पदाधिकारी या तालुक्यात कसे येतील याप्रमाणे आम्ही ती पदाधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे. कारण येणाऱ्या काळात पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आम्हाला त्या इलेक्शनला समोरे जायचे आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी केलेल्या आहेत. आणि हा हिंगोली तालुक्यात राष्ट्रवादी पार्टी पक्ष हा एक नंबर पक्ष कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही ह्या निवडी केलेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळात दिसेलच आपल्याला की पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, या सहा तालुक्यामध्ये जवळपास आम्ही सहा सर्कलमध्ये जवळपास आम्ही साहीच्या साही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही जिल्हा परिषद सदस्य आणि बारा पंचायत समिती सदस्य निवडून कसे येतील या दृष्टिकोनातून आम्ही ह्या नियुक्त्या केलेल्या आहेत.
आज हिंगोली तालुक्याची तालुका अध्यक्ष रवी डोरले यांनी तालुक्याची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत सबंध हिंगोलीतल्या चारी बाजूच्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना तालुका अध्यक्षांनी नियुक्तीपत्र देऊन संघटना बळकटी करण्यासाठी त्यांच्या नियुक्ती केल्या. नियुक्तीपत्र देताना ज्या पद्धतीने पदाधिकारी पत्र घेत होते आणि त्यांची बॉडी लँग्वेज सांगत होती की त्यांना राष्ट्रवादीच्या पक्षाचं काम, राष्ट्रवादीचं घडी हे चिन्ह तालुक्यातल्या बूथपर्यंत, तालुक्यातल्या गावापर्यंत पोहोचवण्याचं त्यांचं लक्ष आहे. त्यांनी त्यांच्या बोलण्याच्या मनोगतातून सांगितलं, घराघरात राष्ट्रवादीचा प्राथमिक सदस्य असला पाहिजे. प्रत्येक बूथवर तीन ते चार क्रियाशील सदस्य नोंदणी करण्याचा त्यांचा मानस आहे. या तालुक्यात नेते असलेले आमचे सहकारी प्रकाशरावजी थोरात यांनी पण त्यांच्या कामाचा तगता बघता तालुक्यातली मीटिंग आतापर्यंत अशी हिंगोली तालुक्याची मीटिंग याच्या अगोदर कधी झाली नाही आणि यानंतर तर खूप संख्येच्या मोठ्याने येणाऱ्या काळात तालुक्याची बैठक होईल. आजच्या या तालुक्याच्या बैठकीच्या अनुषंगाने असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि हिंगोली तालुका अध्यक्षाला मी त्याला राजा म्हणून बिलकुल प्रत्येक कधीही भेटलं की राजा राजा हा माझा वाक्य असतो, असा माझा सहकारी रवी डोरले यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मीटिंग घेत तालुक्यात किती मोठं काम उभं केलं ही सांगणारी आजची मीटिंग आहे.
संबंध महाराष्ट्र आणि देशभरात आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजीतदादा पवार साहेब यांच्या कामाबद्दल ही सर्व जनता की अजीतदादांनी एकदा शब्द दिला की ते करून दाखवतात. त्यांच्या शब्दावर, त्यांच्या कामावर हा महाराष्ट्रातील जनतेला विश्वास आहे आणि त्यामुळेच आज हिंगोली जिल्ह्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष बीडीदादा बांगर साहेब यांचा जो काम आहे, जे सहकार्याला घेऊन चालण्याची त्यांची पद्धत आहे, त्यामुळं आज या हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली तालुक्यामध्ये आजची जी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जी काही पक्षप्रवेश झाले आणि पदाधिकाऱ्याच्या नेमणुका केल्या, तर हे अजितदादा आणि आम्ही आज जिल्ह्याचे आमचे नेते जिल्हाध्यक्ष बीडीदादा बांगर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या वातावरणात आणि आमचे तालुकाध्यक्ष रविभाऊ डोरले यांनी सुद्धा अतिशय या बैठकीचं चांगलं आयोजन केलं, <clears throat> सर्व सर्व व्यवस्था केली. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
N T V news Marathi, Hingoli.